नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांना माहिती आहे पहा की MPSC असू द्या किंवा UPSC असू द्या, त्यामध्ये पर्यावरण किंवा एन्व्हायरमेंट याविषयीचे जे प्रश्न आहेत ना त्यांचा ग्राफ दिवसेंदिवस वाढत आहे. प्रश्नांचा जो ग्राफ आहे ना तो दिवसेंदिवस वाढतच आहे. व पहा, पूर्वी UPSC मध्ये IFSची परीक्षा आली, तसंच अगदी महाराष्ट्र लेवलवर पण फॉरेस्टची एक्झाम वगैरे मर्ज करण्यात आली. यामुळे ना पर्यावरणाचा जो कल आहे प्रश्न विचारण्याचा वगैरे तो वाढलेला आहे. त्यासाठी मग आता बेस्ट बुक कोणतं वगैरे असेल तर पहा, आता माझ्यासमोर माझ्याकडे आता हे ज्ञानदीप प्रकाशनचं एक पुस्तक आहे. ओके, म्हणजे लेखक आहेत मनीषा कदम मॅडम. ओके, मग यांचं हे पुस्तक आहे व हे लेटेस्ट एडिशन आहे 2023. आता याच्या पूर्वीचं पण एक एडिशन आहे पण ते अपडेटेड नाही आहे. पण आता यामध्ये भरपूर म्हणजे फॉरेस्ट सर्वे 2021 वगैरे हे सर्व टाकण्यात आलेले आहेत. त्यानंतर जे PYQ आहेत हे यामध्ये इन्क्लुडेड आहेत. मग आता पहा, हे खरंच बेस्ट ठरणार आहे का जे 2025चे जे विद्यार्थी वगैरे तयारी करत आहेत ना त्यांच्यासाठी, तर ते थोडंसं आपण पाहूयात. तर पहा, यामध्ये जर तुम्ही अनुक्रमणिका वगैरे जर पाहिलात तर आता ह्या व्हिडिओला तुम्ही स्टॉप करून वगैरे अगदीच पाहू शकता. तर कालच्या व्हिडिओबाबत ते अनुक्रमणिका वगैरे मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने दाखवली नव्हती. तर आता पहा, हे तुम्ही स्टॉप करून वगैरे वाचून घेऊ शकता. तर आता यामध्ये अगदी बेस्ट आहे हे पुस्तक. म्हणजे प्राथमिक दर्शी जर पाहिलं ना, ज्या विद्यार्थ्यांचं पहिल्यांदा पुस्तक वाचून झालेलं ना त्यांच्यासाठी हे रिव्हिजन बेस्ड पुस्तक बेस्ट आहे पहा. ओके, व मी रिव्हिजन ज्या विद्यार्थ्यांना वगैरे करायचं आहे त्यांच्यासाठी हे बुक रेकमेंड करेल मी. पण डायरेक्टली जो विद्यार्थी आलेला आहे व ज्याला फंडामेंटल्स वगैरे क्लिअर नाहीत तर त्या विद्यार्थ्यांनी याला थोडंसं दूर राहिलं तर बेटर असेल. म्हणजे त्याचं थोडंसं सायन्स, जिओग्राफी हे दोन विषय क्लिअर झाल्यानंतर तुम्हाला ही पुस्तकाकडे जरी आलात तर बेटर असेल. ओके, आता यामध्ये पण पहा पर्यावरणाच्या व्याख्या वगैरे देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर आता अगदीच जे आपल्याला कन्व्हेन्शन्स वगैरे येतात ना, किंवा आपण काय म्हणतो जे रोटरडॅम कन्व्हेन्शन वगैरे आहेत, किंवा तर पहा कुठे आहे ते, हे पहा रामसर कन्व्हेन्शन, त्यानंतर ब्ल्यू फ्लॅग समुद्र किनारे किती आहेत देशभरामध्ये वगैरे. ओके, आता हे रोटरडॅम कन्व्हेन्शन, आता हे जे आहेत ना हे अगदी बेस्ट पद्धतीने वगैरे इथे दिलेले आहेत. बासेल करार वगैरे जो काही आहे, आता इकॉनॉमिक्समध्ये पण आपण एक बासेल नॉर्म्स वगैरे ते एक शिकतो. मग आता इथं पण तुम्हाला म्हणजे हे लवकरात लवकर समजण्यासाठी आणि हे थोडंसं पिक्चर्स वगैरे असल्यामुळे ना हे खूप आपल्याला बेटर वगैरे वाटतं. ओके, त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना मराठी माध्यमातून रिव्हिजनसाठी वगैरे जर एन्व्हायरमेंटचं बुक हवं असेल ना तर ते याच्याकडे नक्कीच येऊ शकता. आता पहा, पण ज्या विद्यार्थ्यांचे फंडामेंटल्स वगैरे स्ट्रॉंग आहेत त्यांच्यासाठी म्हणजे रिव्हिजनसाठी. मग आता रिव्हिजनच्या पूर्वी कोणतं वगैरे वाचायचं तर सौदीचं एक पुस्तक येतं पहा, सौदी सरांचं एक पुस्तक आहे याच्यापूर्वी, ते पण तुम्ही अगदी भूगोलामध्ये ते फंडामेंटल्स वगैरे क्लिअर होतात ते म्हणतोय मी. मग ते पुस्तक झाल्यानंतर तुम्ही इकडे शिफ्ट होऊ शकता. कारण पहा, आता यामध्ये ना तुम्हाला जे ही आहेत प्रमुख झाडे वगैरे कुठं कोणते कोणते वगैरे मिळतात ना हे तुम्हाला माहिती पाहिजे. मग त्यानंतर हत्ती प्रकल्प, व्याघ्र प्रकल्प वगैरे हे तुम्हाला समजून येईल, किंवा तुमची मॅपिंग वगैरे एकदा झाली पाहिजे. मग त्यानंतर हे सर्व काही जे आहे ना ते तुम्हाला लवकरात लवकर वगैरे समजून येईल. आता तसंच पहा, आता इथे खारफुटीची व्हनी आहे, त्यानंतर प्रवाळ भित्तिका. ओके, हे जे सर्व काही टॉपिक्स वगैरे आहेत ना, हे थोडंसं भूगोलाचं इथं कन्सेप्ट वगैरे आपला क्लिअर असणं खूप गरजेचं असतं. ओके, मग त्यानंतरच तुम्हाला हे अगदी पुस्तक रिव्हिजनसाठी खूप बेटर आहे असं मी डायरेक्टली म्हणेल. पण आता पहा, पूर्णतः इथं बेटर वगैरे म्हणता येणार नाही. हे फक्त जास्त करून तर मी MPSC आणि कंबाईनच्या विद्यार्थ्यांसाठी वगैरे, सॉरी राज्यसेवा आणि कंबाईनच्या विद्यार्थ्यांसाठी मी हे पुस्तक रेकमेंड करेल. पण जी UPSC देणार आहेत ना पहा, त्यांनी ह्याला वाचू शकता, पण यासोबतच तुम्हाला अगदीच दुसरं पण एक पुस्तक वगैरे वाचावं लागेल. आता सध्याला माझ्याजवळ नाही आहे ते, म्हणजे एन्व्हायरमेंटचं माइंड मॅप आहे, अगदी युनिक प्रकाशनचं आहे पहा, ते बेटर असेल असं मला वाटतं. ओके, त्याबद्दल पण मी व्हिडिओ बनवून सांगेन, पण हे MPSCच्या विद्यार्थ्यांसाठी होतं. पण आता पहा, MPSCच्या पण विद्यार्थ्यांना जर डिटेलमध्ये एन्व्हायरमेंट वगैरे जर वाचायचं असेल किंवा जे विद्यार्थी अगदी फॉरेस्टची एक्झामची प्रिपरेशन वगैरे करत आहेत ना, त्यांच्यासाठी एक बेटर सल्ला वगैरे असेल की तुम्ही या पुस्तकाकडे न जाता PMFIASचं एक पुस्तक आहे. ओके, PMFIASचं एक पुस्तक आहे, ज्याचं फर्स्ट एडिशन आपल्याला फ्रीमध्ये भेटतं PMFIASच्या वेबसाईटवरती. ओके, व सेकंड एडिशन जे आहे ना ते तुम्हाला विकत वगैरे घ्यावं लागेल. ज्यांच्याकडे PDFची वगैरे सोय नाही किंवा म्हणजे ज्यांना PDF वाचण्याचं वगैरे कंटाळा येत असेल तर त्यांनी डायरेक्टली काय करू शकता, अमेझॉनवरून फिजिकल कॉपी वगैरे त्याची नक्की मागवू शकता. कारण पहा, PMFIS आणि हे जे महेश शिंदे सॉरी ज्ञानदीप प्रकाशनाचं जे पुस्तक आहे ना, या दोघांची पण प्राइस जी आहे ना ते दोघांची पण सेमच आहे. ओके, उलट PMFISची प्राइस तुम्हाला कमी मिळेल, पण याची तेवढीशी हे नाही आहे, 137 पेज आहेत व त्यामध्ये जास्त डिटेलिंग पण दिलेली नाही आहे. फक्त हे रिव्हिजनसाठी तुम्हाला चांगलं आहे असंच मी म्हणेल. ओके, 137 पेज आहेत पहा, तर रिव्हिजनसाठी हे पुस्तक बेटर असेल. पण तुम्हाला जर डिटेल पर्यावरण वगैरे अभ्यास करायचा असेल आणि जे विद्यार्थी फॉरेस्टची एक्झामची तयारी करत आहेत ना त्यांच्यासाठी PMFISच बुक बेटर असेल. ओके, I hope तुमच्या शंका वगैरे दूर झालेल्या असतील किंवा अगदीच जे MPSC 2025ची तयारी करत आहेत त्यांना अगदी थोडंसं क्लिअरिटी वगैरे येत असेल. याबद्दल पहा, 2025च्या विद्यार्थ्यांना काही शंका काही सजेशन वगैरे असतील ना तर तुम्ही नक्की मला विचारू शकता. धन्यवाद.